नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येत असतो की सर, आम्ही फवारणी करतोय, रिझल्ट मिळत नाही किंवा पातीचा ताठरपणा असेल, कडकपणा येत नाही. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न असतो की सिलिकॉन कोणतं वापरणं गरजेचं आहे. तर त्याला मी आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पण दाखवलं आहे किंवा प्रोडक्टच्या माध्यमातून पण नावं सांगले आहेत, तरी पण लक्षात येत नाही. तर या ठिकाणी सांगू इच्छितो की पहिलं काम असेल तर निश्चितच शेती उपयोगाची माहिती आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला पहिलं फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर जे सिलिकॉन जे तुम्ही वापरत असता तर निश्चितच ते कोणतं वापरणं गरजेचं आहे? निश्चितच आर्थोसिलिसिलिक ॲसिड जे आहे ते वापरणं गरजेचं आहे. निश्चितच त्याचा रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जे काजू आहे, या ठिकाणी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं जे काजू मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा रिझल्ट मिळणार आहे. काजू ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आर्थोसिलिसिलिक ॲसिड आहे, खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट मिळत असतात. तर शक्यतो ते आपल्याला या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. तर निश्चितच मार्केटमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइड लिमिटेडचं जे काजू उपलब्ध आहे ते वापरण्याचा प्रयत्न करा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. निश्चितच ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.